आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
नाही, चूक असलं सांग बाबू, मी खोटं बोलत असलं तर.
आज मी डोंगरकडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावातील या ठिकाणी आलेलो आहे. शिक्षण व्यवस्थेचा हिंगोली जिल्ह्यामध्ये काय बोजवारा उडलेला आहे त्याचं मी एक जिवंत असं मूर्तिमंत उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ही आमची गावातली प्राथमिक शाळा आहे आणि या गावातल्या आमच्या शाळेमध्ये अतिशय गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांची लेकरं, लहान लहान चिमुकली लेकरं या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. आणि शिक्षण विभाग असेल, या संबंधित शाळेविषयी असलेले सगळं प्रशासन असेल आणि डोंगरकडा ग्रामपंचायत असेल, या सर्वांचं किती दुर्लक्ष या लेकरांच्या जीवितावर आहे त्याचं हे उदाहरण मी तुम्हाला देण्यासाठी आलो. आता ताजं उदाहरण आहे, या शाळेचा छत आज पाऊस नाही, पाणी नाही, काहीच नाही नसते वेळेस, म्हणजे वातावरण अगदी स्वच्छ असते वेळेस सुद्धा हे पाण्याचं छत इथं खाली पडलेलं, मोठं मोठं छत हे खाली पडलेलं आहे. या छताचे जर तुकडे तुम्ही पाहिले, या छताचा तुकडा जर एखाद्या लहान बालकाच्या डोक्यात जर पडला तर तो बालक इथंच गतप्राण होईल. म्हणजे तळ हाताच्या फोडासारखं आपण आपल्या लेकराला आपण जोपतो, त्याला काटा पडू देत नाही, त्याला सुखादुखाचे सगळे प्रसंग आपण आपले स्वतः दुःख भोगून आपण त्याला शिक्षणासाठी म्हणून या शाळेमध्ये पाठवायलो आणि शाळेचा असा ह्या बोजबारा वाढलेला आहे. मी या भ्रष्ट असलेल्या ग्रामपंचायतला या माध्यमातून प्रश्न विचारणार आहे की तुमची दलाली ही किती दिवस अशी करणार आहात तुम्ही? तुमच्या या भ्रष्ट कारभारामुळं, तुमच्या या दलालीच्या कामामुळं, तुमच्या कमिशनच्या कामामुळं आमच्या गोरगरीब लेकरांचे तुम्ही जीव घेणार का? अरे तुम्हाला नाल्यापुरी होईनात, तुम्हाला कोणते रस्ते पुरी होईनात, तुम्हाला कोणते गावातले दुसरे कमिशन पुरी होईनात आणि तुम्ही आता आमच्या लेकराच्या रक्ताच्या जीवावर उठलेले आहात का? हे माझं या माध्यमातून तुम्हाला विचारणं आहे आणि प्रशासनाला या ठिकाणी बजावून सांगणं आहे, जो कोणी या संबंधित शाळेचा तुम्ही प्रशासकीय अधिकारी असेल त्याला सांगणं आहे, जर तुला या गावामध्ये यायचं असेल त्वरित या शाळेची सगळी हे छत पूर्ण निकामी झालेली आहे. अतिशय जुनी छत आहे, जवळपास 70-80 वर्षापूर्वीची ही छत आहे आणि तरी सुद्धा तुम्ही तुमचं बजेट काढण्यासाठी हरामखोरांनो, तुम्हाला कमिशन मिळण्यासाठी, तुम्हाला तुमचे घर भरण्यासाठी फक्त थातूर मातूर याला डागडुजी करायले आणि आमच्या लेकरा बाळाचा जीव धोक्यात घालायले. आता या ठिकाणी या तुम्ही, हे बघा, हे पूर्ण हे पूर्ण हे तडकलेलं आहे, पूर्ण भाग आहे हे असा पूर्ण याला पापुद्रा धरलेला आहे. म्हणजे हे या लेकराच्या डोक्यावर कधी पडत याचा अतिशय विश्वास नाही तुमच्यापैकी. हे बघा, हे डोक्यावर कधी पडते, म्हणजे नुसतं जरासं खालीवरी करायचं त्याला आणि आपलं लाखो रुपयाचं बजेट उचलायचं, असा सगळा कार्यक्रम चालू आहे. आणि माझी या माध्यमातून विनंती, जर या लेकराच्या जीविताला काही झालं तर याला डागडुजी करायले आणि आमच्या लेकरा बाळाचा जीव धोक्यात घालायले. आता या ठिकाणी या तुम्ही, हे बघा, हे पूर्ण हे पूर्ण हे तडकलेलं आहे, हे पूर्ण भाग आहे. हे असा पूर्ण याला यानं पापुद्रा धरलेला आहे. म्हणजे हे या लेकराच्या डोक्यावर कधी पडत याचा अतिशय विश्वास नाही तुमच्यापैकी. हे बघा, हे डोक्यावर कधी पडते म्हणजे नुसतं जरासं खालीवरी करायचं त्याला आणि आपलं लाखो रुपयाचं बजेट उचलायचं, असा सगळा कार्यक्रम चालू आहे. आणि माझी या माध्यमातून विनंती, जर या लेकराच्या जीविताला काही झालं तर तुमचे सुद्धा आम्ही हाडं या ठिकाणी शाबूत ठेवणार नाही, हे मी गावकरी म्हणून या लेकरांचा पालक म्हणून या ठिकाणी सांगतो. आणि याच्यावर त्वरित नोंद घ्यावी आणि हे सगळी शाळा बंद करून बाजूच्या याच्यामध्ये जाऊन तुम्ही बाजूच्या दुसऱ्या शाळेमध्ये लवकरात लवकर शाळा शिफ्ट करावी असं मी या ठिकाणी सांगतो.
इकडे ये, नागेश इकडे. नागेश इकडे.
आता हे शाळेची अवस्था आहे बघ, हे बघ, हे शाळेची अवस्था आहे हे. आणि हे लेकरं पाहे बारीक बारीक, हे लेकरू एखादं वाचल का याच्या डोक्यावर एवढा पापुद्रा पडला तर? एवढा पापुद्रा पडल्यानंतर एखादं तरी हे वाचल का? हे निरागस लेकरं, हे निरागस याचे चेहरे पहा. या ग्रामपंचायतचं काम नाही का? या जिल्हा परिषद मेंबरचं काम नाही का? याचं काय काम आहे? याचं नुसते दलाली खायची, फक्त गुत्तेदारीच घ्यायची का? फक्त स्वतःचं कमिशन खायचं, स्वतः अंगठ्या घालायच्या गळ्यात, लॉकेट घालायचे, घंट्या घंट्याला ड्रेस बदलायचे. आणि आमच्या लेकरा बाळाचं पहा, नुकसान करता नाही लेकराचं. हे सगळी गरिबांची लेकरं. तुमचे लेकरं असतील कुठं कॉन्व्हेंटमध्ये असतील, कुठे मोठ्या मोठ्या शाळामध्ये असतील, तुमच्याजवळ हरामाचा दलालाचा पैसा असेल, तुम्ही तुमचे लेकरं दिल्लीला, मुंबईला, आफ्रिकेत ठेवसाल. पण ही जी शाळा आहे ही आमच्या गोरगरीब कष्टकऱ्यांची शाळा आहे आणि त्यांचं नुकसान करायचं आणि त्यांच्या जीवावर तुम्हाला बेतायचा तुम्हाला अधिकार नाही. दलाल हो, या माध्यमातून मी तुम्हाला सांगालो, त्वरित लवकरात लवकर ही शाळा बंद करा, दुसऱ्या ठिकाणी हलवा आणि या शाळेचं सगळं हे नवीन नवीन नूतनीकरण बुडा सगट करा. असा थातुरमुतूर कार्यक्रम करू नका तुमच्या दलालीसाठी आणि तुमच्या कमिशनसाठी.
हानी झाली, काही झालं तर प्रशासन जिम्मेदार राहील.